वैशाख पौर्णिमेला केलेल्या या उपायांनी होते आर्थिक चणचण दूर. पौर्णिमेचे उपाय, जर तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल तर, आर्थिक संकटातून सुटका व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर वैशाख पौर्णिमेच्या रात्री करा हे सोपे उपाय. त्यामुळे तुमच्या घरात पैशाचा ओघ येईल. एक, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा विधिपूर्वक करा. माता लक्ष्मीला पूजेत 11 पिवळ्या कवड्या अर्पण करा. पिवळ्या कवड्या नसल्यास पांढऱ्या भागात हळद टाकून त्याचा वापर करता येईल. त्याचप्रमाणे तुम्ही यानंतर ह्या कवड्या दुसऱ्या दिवशी या कवड्या लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत ठेवा. त्यासोबत माता लक्ष्मीची रोज प्रार्थना करा. तुमच्या जीवनात संपत्ती आणि आनंद वाढू लागेल. त्यासाठी नक्कीच तुम्ही या पिवळ्या कवड्या आपल्या लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीत ठेवायला विसरू नका. तर दुसरा उपाय असा आहे की पौर्णिमेच्या दिवशी पांढरा रंग वापरणे शुभ मानले जाते. आज पांढरे कपडे घाला. माता लक्ष्मीची पूजा नियमानुसार करा. पूजेत देवी लक्ष्मीला लोणी आणि केशर मिश्रित खीर अर्पण करा. असं केल्याने देखील माता लक्ष्मी प्रसन्न होईल. त्याचप्रमाणे त्यानंतर दुसऱ्या दिवशी स्नान करून या खिरीचा प्रसाद घ्यावा. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही ही खिरीचा नैवेद्य दाखवून दुसऱ्या दिवशी आपण हा खिरीचा नैवेद्य आपण घ्यायचा आहे. तर तिसरा उपाय असा करायचा आहे की तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्ती किंवा चित्राजवळ गोमूत्र चक्र स्थापित करा. कनकधारा स्तोत्राचे तुम्ही पठण करावे. हे केल्याने देखील माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे बघा, त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे गोमूत्र चक्र संपत्तीच्या ठिकाणी ठेवावे. त्यामुळे तुम्हाला व्यवसायात झपाट्याने प्रगती होईल. तुमच्या व्यवसायात खूप भरभराट होईल. त्यासाठी दुसऱ्या दिवशी नक्की हे गोमूत्र चक्र संपत्तीच्या ठिकाणी तुम्ही तिजोरीत ठेवायचे आहे. तर चौथा उपाय असा करायचा आहे की वैशाख पौर्णिमेला सकाळी स्नान केल्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडी हळद टाकून हे पाणी मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला शिंपडावे. तसेच मंदिरात नवीन झाडू दान करा. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील. त्यासाठी तुम्ही ह्या वस्तूंचे दान करा. तर अशा प्रकारे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळी हे उपाय जर केले तर नक्कीच तुमच्या घरातील सर्व अडचणी संकटे दूर होतील. माता लक्ष्मी कायम घरात स्थिर राहील. त्यासाठी हे 4 उपाय तुम्ही वैशाख पौर्णिमेच्या दिवशी करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.